आपल्याकडे जे आहे ते देवाने दिले आहे. त्यातून गोरगरीब निराधारांच्या जीवनात खऱ्या अर्थाने दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्याचे काम सुनील महाजन आणि त्यांच्या परिवाराकडून केले जात आहे आणि तीच सहानुभूती आणि मदतीचा हात महाजन परिवाराला आशीर्वाद रूपाने सार्थकी ठरत असून सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेरणा महाजन यांच्या पाठीशी कायम राहू दे, असे प्रतिपादन भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली श्री साई प्रसाद ग्रुप यांच्या वतीने दिव्यांग व सर्वसामान्यांच्या सोबत दीपावली सण साजरा व दीपावली फराळाचे वाटप कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून श्री हाळवणकर बोलत होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते 1200 दिव्यांग आणि निराधारांना साहित्य वाटण्यात आले. 23 ऑक्टोबर रोजी सुनील महाजन यांचा वाढदिवस साजरा केला जातो. यंदाचा वाढदिवस ऐन दिवाळीच्या सणातच आल्याने महाजन यांच्या संकल्पनेतून दिवाळी आणि वाढदिवस दोन्ही एकत्र साजरे करून आनंद द्विगुणित करण्यात आला. यावेळी महाजन समर्थकांनी आणलेला भला मोठा केक दिव्यांग व निराधारांच्या साक्षीने कापण्यात आला. तसेच उपस्थित लाभार्थ्यांनी आकाशकंदील आणि दिवा उंचावत दिवाळीसह वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सौ विजया महाजन यांनी दिव्यांग मुलांना स्वतःच्या हातांनी मिठाई आणि फराळ भरवून त्यांची दिवाळी गोड केली. विशेष म्हणजे यावेळी सुनील महाजन यांच्या मातोश्री श्रीमती शारदा महाजन या सुद्धा उपस्थित होत्या. या प्रसंगी आमदार राहुल आवाडे यांनीही कार्यक्रमस्थळी भेट देऊन सुनील महाजन यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर दिव्यांगांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना श्री हाळवणकर यांनी आगामी काळात महापालिका निवडणुका पार पडणार आहेत, त्या पार्श्वभूमीवर सुनील महाजन यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यांनी आमच्या प्रवाहात यावे अशी काहींची अपेक्षा असली तरी मी स्वतः महाजन यांना योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत सर्वांनी मिळून महाजन यांना योग्य दिशेने घेऊन जाण्याचे काम आपण करूया असे सांगितले. प्रारंभी विनय महाजन यांनी स्वागत केले. साई प्रसाद ग्रुपचे संस्थापक माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांनी प्रास्ताविकात गत 23 वर्षापासून सुरू असलेल्या या उपक्रमाचा आढावा घेत दिव्यांग आणि निराधारांच्या सोबत दिवाळी साजरी करताना त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यात उमटणारं आनंद यामुळे माझ्याही दिवाळीचा आनंद द्विगुणित होऊन जातो. माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत मी हा उपक्रम अखंडितपणे सुरूच ठेवणार असल्याचे सांगत दानशूर व्यक्तींनी जर आपल्या आसपासच्या गोरगरिबांच्या घरात दिवाळी साजरी केली तर त्या दिवाळीचा आनंद अविस्मरणीय असेल आणि निराधारांच्या जीवनात प्रकाश उजळेल असे सांगितले.
यावेळी मदन कारंडे, सतीश डाळ्या, तानाजी पोवार, सागर चाळके, रवी रजपुते, विठ्ठल चोपडे, प्रवीण खामकर, अनिल डाळ्या, दीपक ढेरे, मंगेश कांबुरे, अरविंद शर्मा, मच्छिंद्र नगारे, जयेश बुगड, भरत जोशी, अशोक पाटणी, प्रमोद बेलेकर, जहांगीर पटेकरी, मनोज हिंगमेरे, मनोज साळुंके, प्रदीप मळगे, विजय सारडा, सदा मलावते, दीपक रावळ, श्याम लाखे, रावसाहेब निर्मळे आदींसह मान्यवर आणि दिव्यांग व निराधार उपस्थित होते.
मला खरंच आज आनंद झाला. ही दिवाळी आपण कशी साजरी करावी, काय दानत असावी. सुनील महाजनांनी भाषण करताना सांगितलं की आपण प्रत्येकाने 10 घरामध्ये जरी आपल्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांच्या घरामध्ये हा दिवाळीचा प्रकाश पोचावा या भावनेतनं, उदात्त भावनेतनं प्रयत्न करा. आज 2000 लोकांना त्यांच्या घरामध्ये दिवेची पंथी लागावी. मी विचारलं काय काय साहित्य आहे त्याच्यामध्ये. रवा आहे, त्या ठिकाणी मैदा आहे, गूळ खोबरा आहे, दिवाळीचं उटणं आहे, पंथी लावायला पंथी आहे, साबण आहे, फराळाचं सगळं साहित्य आपल्या घरामध्ये दिवाळीचं गोडधोड करता येईल इतकं साहित्य आता सुनील महाजनांच्या वतीनं या 2000 कुटुंबियांच्या घरामध्ये पोहोचवलं जाणार. खूप मोठी गोष्ट आहे. या ठिकाणी दिव्यांगांना भाभी स्वतः लाडू अजून खाल्लेला नाही, पण भाभीनी स्वतः त्या दिव्यांग मुलांना लाडू बनवला आणि त्यांच्या समेत या ठिकाणी दिवाळी साजरी करण्याचा जो आनंद आहे तो खरंच एक ऊर्जा देणारा आनंद आहे. त्यामुळे सुनील महाजन म्हणाले की मी आयुष्यात आजारी पडत नाही, जर तुम्हाला मदतीला आलो नाही तर आजारी पडतो, त्यामुळे तुमची प्रेरणा मला आहे, त्यामुळे आयुष्यभर मी हे करत राहणार, पण मलाही चांगलं आरोग्य मिळेल. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद सुनील महाजनांच्या पाठीशी राहावेत ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो. आणि निश्चितपणानं सुनीलनी हे जे आज आम्हाला सगळ्यांना जो आपल्या समवेत दिवाळी साजरी करण्याचा जो आनंद दिलेला आहे त्याबद्दल सुनील महाजनांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. सुनील महाजनांच्या मातोश्रींना अभिमान वाटेल असंच काम विनय आणि सुनील हे करतायत. चेहऱ्यावर मातोश्रींच्या वेगळा आनंद आहे, त्यामुळं या निमित्तानं मातोश्रींना सुद्धा दीर्घायुष्य लाभावं असे आपल्या सगळ्यांच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.